जी दूध देण्याची कॅपॅसिटी साधारण 4-5 लिटर दूध देऊ शकते अशी तिची आढळ आहे, कास आहे. काल विलेली आहे आणि तिला खूप जास्त प्रमाणामध्ये हलपा उतरलेला आहे. बघू शकता कितीच मोठी कास आणि त्यातून किती पाणी येते. तर हे पाणी काढावं लागतं खरं तर आपल्याला, म्हणजे असं मनाने पाणी निघणार नाही. बघा आता ती पलीकडली जी सड आहे तो आपण पंक्चर केला, त्याच्यामधून असं तास 2 तास रक्तमिश्रित पाणी निघणार आहे. शिकुडल्या ह्याला काहीच केलेलं नाही. बघा ही 20 नंबरची निडल आहे, त्यासाठी वापरतो आपण ही 20 नंबरची निडल. आणि ही जो लालसर पांढरा पडलेला भाग आहे ह्याच्यामध्ये बघा जास्त प्रमाणात पाणी साचले, असं बोट दाबलं तर तिथं असा खड्डा पडतो. अशा ठिकाणीच आपण बोटाच्या सपोर्टच्या साह्याने साधारणतः अर्धा इंच सुई आपल्याला तिथं पंक्चर करायची, म्हणजे खूप जास्त प्रमाणात नाही. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो असं. तर त्याच्यातून बघा असं पाणी कंटिन्युअसली टिपकत राहणार, एक दिवसभर टिपकरेल आणि तिचं स्वेलिंग कमी होईल. बरं एवढं करून थांबायचं नसतं. आता ज्यावेळेस आपण तिला कासाला होल पाडणार आहे, बघा आता ह्यातून चालू झालं पाणी यायला, तर सेकंडरी इन्फेक्शनचे चान्सेस राहतात, तर त्यासाठी ट्रीटमेंट आपण पुढं बघूच. पण अशा प्रकारे एकदम खूप जास्त आतमध्ये घालू नका सुई, नुसते तिचं निप टोचलं पाहिजे कासेमध्ये. तो लागतं. ही जो पांढरा पडलेला भाग आहे लालसर, जिथं सूज आहे आणि जिथं बोट दाबल्याच्या नंतर असा खड्डा पडतोय त्या ठिकाणी ही सुई टोचवली गेली पाहिजे. म्हणजे आता इकडे तिला टोचवायची काही आवश्यकता नाही. हा जो भाग आहे इथं पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामध्ये आपण फक्त टोचवणार आहे. सेकंडरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण सेप्ट्राक्झन देतो 1 ग्रॅम आणि मेग्लोडाईन आणि रिडिमा हे 5-5 ml आपण तिला 3 दिवस देणार आहे. आणि हे 5 ml देतोय आपण साधारण 70-80 किलोच्या शेळीसाठी. धन्यवाद.